मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. मालेगाव येथील एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून सोमवार मालगाव येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पूर्णांक पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी सदुसष्ट लाख एकवीस हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आणि याच गावातील अन्य नऊ कामांसाठीच शहाऐंशी लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी घेण्यात येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. मालगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, काकासाहेब धामणे, मयूर नाईकवाडी, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.